बघा मित्रांनो, आपण या गाडीची ऑइल लेवल करत आहे. इंजिन ऑइल लेवल चेक करताना सगळ्यात पहिले एक काळजी घ्यायची का झाकण खोलताना त्याच्यावर साईडला काही माती बिती नाही गेली पाहिजे आणि ऑइल लेवल चेक करून घ्यायची. तुम्ही बघू शकता या गाडीमध्ये काहीच ऑइल लेवल नाही आहे. आपण आता हिची ऑइल लेवल चेक करतोय आणि ऑइल टाकून देतो त्याच्यामध्ये. टाकल्यानंतर परत ही कांडी लावून द्यायची, ऑइलची गेज लावून द्यायचा आणि मग हे झाकण खोलून ऑइल लेवल करायची. आता आपण ऑइल टाकतोय, दाखवतो तुम्हाला.
झाला चालू.
बघा मित्रांनो, पकड असेल तर पकडणी असं लॉक खोलून घ्यायचं. लॉक खोलल्यानंतर आपण ऑइल टाकतोय. आता हे स्कॉर्पिओचं वीस चाळीस नंबरचं मॅक्सचं ऑइल आहे. हे खोलल्यानंतर असा टप मारून घ्यायचा आणि ऑइल लेवल करायची. या गाडीमध्ये काहीच ऑइल राहिलं नव्हतं, तर आपण ऑइल लेवल करतोय. तुम्हाला गेज पण दाखवला ऑइलचा. हे मामा आहे आमच्या या गाडीवर, या मामांची गाडी आहे. आपण यांची ऑइल लेवल करून देतोय. आमचा निलेश भाऊनी मोबाईल धरलेला आहे, दाखवतोय तुम्हाला. त्याला पण माहिती पाहिजे ऑइल लेवल कशी चेक करायची. अशा प्रकारे ऑइल लेवल करायची. थंडीमध्ये दर तीन चार दिवसाला ऑइल लेवल चेक केली पाहिजे. आणि थंडीमध्ये ऑइल गोठून जातं, ऑइल लेवल कमी होती, गाडी धूर मारती. आणि टाईमवर गाडी सर्व्हिसिंग केल्यानंतर तुम्हाला गाडीचा इंजिनचा मेंटेनन्सचा खर्च कमी येतो. आणि मामाची गाडी होऊन गेली जवळजवळ अठरा हजार किलोमीटर. अठरा हजार झाल्यानंतर गाडी सर्व्हिसिंग केली नाही, ऑइल लेवल कमी होऊन गेली.
टाकून देऊ आपण सगळं. सहा लिटर लेवल केलेली आहे आता. त्याच्यानंतर आपण ऑइल लेवल जे चेक करू, किती लेवल आलेली मॅक्सपर्यंत. नाही टाकून द्यायचं सहा. नाही नाही जादा नाही, तिला नऊ लिटर लागत. आता आपण परत झाकण लावून घेणार.
हा अनिकेत बोल ना.
अशा प्रकारे टाईट करून घ्यायचं.
अजून बघितलं नाही, गाडीत ऑइल भरून राहील त्याच्यामध्ये.
आपण ऑइल लेवल चेक करू.
चलो ना, ये ना खाली येऊन जा. हां, पोर्चमध्ये थांबा ना. बरं बरं, ते गाडीचं ऑइल संपेल.
बघा मित्रांनो, अशा प्रकारे ऑइल लेवल झालेली आहे. आता इंजिन लाईट चेक करू. या खाली
गेले.
या बा, इंजिन ऑइल तो लाईट लाईट दिसतोय. कधी बी मित्रांनो लक्षात घ्यायचं, या तीन गोष्टीवर लक्षात ठेवायचं: बॅटरी, टर्मिनल आणि इंजिन ऑइल. हे गाडीचे मेन पार्ट आहे. आता बघा, आपण शेल मारतोय. या बा, तुम्ही बघू शकता ऑइल लेवलचा गेज लाईट बंद झालेला आहे. त्यापर्यंत अशी माहिती आवडली चॅनलला फॉलो करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्रायबर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.